नमस्कार, <clears throat> मी सतीश कुलकर्णी. गेल्या 15 एक दिवसात व्हिडिओ पाठवता आले नाहीत, कारण मी 20-22 दिवस दौऱ्यावर होतो. जवळजवळ 42 तास बोलावं लागलं. 35 ते 40 सत्संग झाले, त्यामुळं थोडी अडचण निर्माण झाली. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा की 6 जूनला चित्रा नक्षत्र आहे, त्याच्या अभिषेकासाठी भाविकांना म्हणावा तसा संदेश किंवा माहिती मला पोहोचविता आली नाही. परंतु 4 जुलैला चित्रा नक्षत्र आहे, त्याच्या अभिषेकाबाबत मी स्वतंत्र व्हिडिओ लवकरच पाठवत आहे. श्रीपाद वल्लभ चरित्रामृत ग्रंथामध्ये चित्रा नक्षत्रावर श्रीपाद वल्लभांची सेवा केल्यास आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे अनेकांचा कल आता चित्रा नक्षत्रचा मुहूर्त गाठून आपण पूजा अर्चा करावी, तसंच सेवा कार्य करावं असे अनेक भाविकांची इच्छा आहे. ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. कारण जास्त प्रतिसाद मिळाला तर ती नावं जमा करणं, ती पिठापूरला पाठवणं, तिथून आल्यानंतर पुन्हा पत्रव्यवहार करणं, या 1-2 महिन्यात थोडं कामाच्या व्यापामुळे जमलं नाही. पण पुढील सर्व चित्रा नक्षत्रांना जास्तीत जास्त लोकांना सहभागी कसं होता येईल असा मी प्रयत्न करणार आहे. तर परवा जो 6 जूनला चित्रा नक्षत्राचा मुहूर्त आहे, तर चित्रा नक्षत्राला 6 तारखेला सकाळी 6:34 सुरुवात होणार आहे आणि 7 तारखेला सकाळी 9:40 हा मुहूर्त राहणार आहे. ज्या भाविकांना श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावायचे आहेत त्यांनी या वेळेत श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचे जेवढे जमतील तेवढे सावकाशपणे, फक्त बोटं न फिरवता मनापासून अध्यायाचं वाचन करावं. श्रीपाद वल्लभांचा फोटो घरात आहे, तो नसेल तर स्वामी समर्थांचा, गाणगापूरच्या नृसिंह सरस्वती महाराजांचा किंवा श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथाच्या फोटो समोर ठेवून त्याची पूजा करावी. आणि या नक्षत्रावर श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म होत असल्यामुळे त्यांना शरण जाण्यासाठी श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हा जप म्हणावा. किती वेळ म्हणावा, किती काळ म्हणावा, हा ज्याच्या त्याच्या कामाच्या व्यापातून, फुरसतीतून जेवढा वेळ मिळेल तेवढा करावा, कारण केलेला जप वाया जात नाही. सकाळी मन प्रसन्न असतं, तसेच दिवसभर कामं आटपून संध्याकाळी जरी पुन्हा रात्री डोळे उघडे ठेवून श्रीपादांकडे पाहत हा जप म्हटला तरी चालेल. आणखी बरीच सेवा हळूहळू उपलब्ध होईल, परंतु सर्वात सोपी सेवा म्हणजे ग्रंथाचं वाचन आणि त्याचबरोबर श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये आणि सामुदायिक नामस्मरण घरात देवासमोर बसून केलं तर त्याच्यातून निश्चित फलप्राप्ती होईल. भाविकांनी अशा उपक्रमात आणि वेळ मिळेल तेव्हा अगदी थोड्या वेळाची सेवा असल्यामुळे जास्तीत जास्त भाविकांनी सहभागी व्हावं. कुणाला जप लिहायचा असेल तर श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप लिहू शकतात. त्याचबरोबर श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप म्हटल्यानंतर एखादा अध्याय वाचला तरी चालेल. त्याशिवाय कोणाला ध्यानही करता येईल, परंतु मुहूर्ताची वेळ मी आहे ती सांगितलेली आहेच. 24 तासामध्ये जेवढा वेळ उपलब्ध होईल त्याप्रमाणे आपण सेवा करावी आणि श्रीपाद श्री वल्लभांचे आयुष्य, श्रीपाद श्री वल्लभांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत अशी भाविकांना विनंती आहे. एक 8-15 दिवसात अजून कामाचा व्याप थोडा कमी झाला तर नियमित दिवसातून किमान 2 आणि नाही म्हटलं तर एक तरी व्हिडिओ नवीन नवीन विषयावर पाठवण्याचा प्रयत्न चालू आहे. श्रीपाद श्री वल्लभांना आशीर्वाद मागितलेले आहेत, प्रयत्न पण चालू आहेत. पण दरम्यान जे महत्त्वाचं आहे ते मी अगोदर सांगण्याचा प्रयत्न करतो. परवाच्या ध्यान दिवसाला फार प्रतिसाद मिळाला. अनेक भाविकांनी श्रीपाद श्रीवल्लभांचं ध्यान केलं, त्याचाही आनंद झाला. अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत, जास्तीत जास्त भाविकांपुढं पोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आपल्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी असावेत. ही.